मित्र, उरुण इस्लामपूरचे नवनिर्वाचित नगरसेवक संदीप शामराव माने यांनी निवडून आल्यानंतर सत्कारासाठी बुके स्वीकारण्याऐवजी पुस्तकं स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांचे सहकारी सुधीर बंडगर यांनी लोकांना आवाहन केलेलं आहे की बुके नको, बुक द्या आणि स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील अशी पुस्तकं, वह्या, पेन यांचा स्वीकार सुरू आहे. संदीप माने हे शेतकरी बहुल असलेल्या प्रभागातून निवडून आल्यामुळे ते आणि त्यांच्या सहकारी नगरसेविका संध्या संदीप कांबळे, संध्या सचिन कांबळे यांच्या सत्काराची मिरवणूक देखील बैलगाडीतून काढण्यात आलेली होती. तर दुसरे नगरसेवक LN Shah यांनी आपल्या प्रभागात चिल्ड्रन्स पार्क सुरू करणार आहोत असं सांगितलं. तर खंडेराव जाधव यांनी पाणी पुरवठा सुरळीत करण्याला प्राधान्य देऊ असं सांगितलं. याचाच अर्थ नव्याने निवडून आलेल्या नगरसेवकांनी आपल्या विधायक वाटचालीला सुरुवात केली आहे.